शपथ
Oh, my car, asshole.
यार, तुझ्या आईच्या गावात, तुझ्या गावात आणि तुझ्या भाऊ काय Tu I am doing right now दिसत नाही काय तुला?
Oh, you Hey, you don't see me driving here?
आयुष्यपत ते काय विषय झालाय, गाडी कुठं गेली, बाहेर काढावं लागलं आता.
Get back here, dickhead.
काय विषय, पाऊस बिऊस चाललाय आणि रेस जी होणार आहे आपली ती एका बेटवर होणार आहे. म्हणजे कार त्यांचे भांडणं बिंडणं होणार डायरेक्ट खतरनाकमध्ये. तर आता दाखवतो. आणि सगळ्यात मध्ये आपण आणलाय डायरेक्ट काळा घोडा. काळा घोडा म्हणजे डायरेक्ट खतरनाक मध्येच आणलाय. बघू शकताय तुम्ही, हे आहे काळा घोडा आजच्या रेसचा. आणि ही आपल्याला जिंकवणारच आहे आज कसल्याही परिस्थितीत. तर हे आहे काळा घोडा, ह्याला घेऊन जायचं आपल्याला. चला बसून जाऊ मस्त मध्ये. आता <clears throat> बसलोय आणि झालाय आप सुरू. चलो, लोकेशन मी पिन करून ठेवले आधीच, म्हटलं नंतर लोचा नको. आणि जवळच जवळच आहे. बघा, हा जो कार्यकर्ता आहे ना त्याच्याकडे आता <laughs> चुकून चुकून गन निघलेली आहे हातात गन, काहीतरी म्हणतोय.
What? That crazy motherfucker Lamar hasn't got you killed yet?
आता थोडं बोलू यांच्यासोबत
No, not yet.
Must be slacking.
जरा, काय विषय काय नाही.
He always slack.
आणि चला डायरेक्ट आता डायरेक्ट रेसच्या ठिकाणी जाऊ.
Bronze medal then?
ह्यो तर निघून गेला डायरेक्ट, आता आपण पण जाऊ Direct.
<laughs> Funny motherfucker.
अरे चल ना भाऊ, बस ना गाडी. ह्यो तर गेला निघून. त्याची तर गाडी वाटते माहिती का, त्याची तर गाडी अशी वाटते की जसं काय नो लॅम्बोर्गिनी डायरेक्ट आहे. पण त्याला पण काय माहिती आहे काळा घोडा कसा फिरते बघा. का डायरेक्ट रिव्हर्स टाकले कसा चालला. आणि स्पीड तर तुम्ही बघू शकता डायरेक्ट खाली कॉर्नरला. आणि ब्रेक बिक एकदम गाडीची क्वालिटी सगळ्या बाबा कशी स्लिप. आणि अख्खा काय विषय, पावसात अख्खी गाडी स्लिप मारणार आहे. आता जिथे रेस होणार आहे तिथं आपण आलोय. आणि आयुष्यपत आयुष्यपत भरपूर रेसर्स आहेत.
Let's see what we got.
Lap सुरू झालाय आता. ह्यावेळेस फर्स्ट. आता आपण काय विषय केला, काय अशी केली
Oh, shit.
आयुष्यपत, आधार दिसलाच नाही काय विषय.
Oh, shit. Get back here.
काळ्या घोड्याने धोका नाही दिला आपल्याला, आपल्या माजमस्तीमुळे काळा घोडा माग राहिला.
How are you still in this?
Relax. You where you belong.
अरे भाऊ रिवर्स टाकतो चल. हे मला लॅप कव्हर करावं लागणार आहे, नाहीतर येड्यागत करणार आहेत मला असे.
Hey, you might actually
Out the way,
आणि
be some
fool.
विषय कसा आहे, सर बाबा साईडला तू, तुझं काय मधीच
competition. What the hell are you doing?
Sir साईडला चल. हॉट काय I am doing right now दिसत नाही काय तुला?
Hey, you don't see me driving here?
आयुष्यपत ते काय विषय झालाय, गाडी कुठं गेली, बाहेर काढावं लागलं आता.
Get back here, dickhead.
गाडी बाहेर निघा नाही आपला. काय शॉर्ट झाला आहे, गाडी डायरेक्ट उडून छुमंतर झाली डायरेक्ट तिथनं. आता लॅप असे पण जाणार आहे, तसे पण जाणार आहेत. मला असं वाटतं काहीतरी झोल करावं लागणार आहे. झोल तर होणार नाही आता, कारण आहे ना लय माग राहिलो मी. हो का, गाडी परत आहे ना काहीतरी आउट ऑफ कंट्रोल स्लिप व्हायला लागली.
This don't make no fucking sense.
काय विषय होते काय माहिती, का कंट्रोलरचा शॉट चाललाय काय करणार ते. डायरेक्ट हवा डायरेक्ट हो का, डायरेक्ट स्लिप मारते.
काय मला असं वाटतं परत शॉर्ट होतोय आता. गाडी जर आपली उडून नसती ना गेली, काय विषय नसता झाला. काय विषय मला असं वाटतं ना कमबॅक व्हायला पाहिजे माहिती का, कारण ते लय लॅप दुसऱ्या लॅप कशी गेले ते डायरेक्ट कार्यकर्ते. मला काही करून कमबॅक टाकावंच लागेल, कारण आहे ना काय विषय माहिती का. ए सर साईडला दादा आलोय आलोय कव्हरला तर आलोय मी, आता आलोय ह्यांच्यात तर आलोय मी. फक्त मला कव्हर करायचा राऊंड सगळा.
See you later.
A taxi, A taxi sir, आयुष्यपत परत लॅब जवळ आल्यात.
Are you regretting this yet?
होईल होईल होईल, कमबॅक होते, कमबॅक होते. सगळ्यात महागराव सगळ्यात पुढे येतोय. काळ्या घोड्याचा परिणाम आहे हा सगळा. फक्त माझ्या पुढे ना दोघ जण आहेत, त्यातला एक तर इथंच आहे आता. ए यार तुझ्या आईच्या गावात, तुझ्या गावात आलं तुझ्या भाऊ, काय तू 2-3 गाड्या गेल्या पुढे माझ्या.
My car, asshole. Are you shitting me? Right? The new kid.
मला आता आहे ना आउट ऑफ साईडने चालावं लागणार आहे. सर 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 साईडला सर सर.
Get back here.
मला भाऊ, मला तो सारायला लागला ना तुला, नियतीचा फेरा फिरला ना तुझं सुद्धा चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. बघ तू, तू माझ्यामध्ये आला ना तुला घोडा लागणारच आहे कसल्या परिस्थितीत. तू पण Sir साईडला चल, सर सर साईडला.
You dick.
मला दुसरी गाडी कव्हर करायची कारण लॅब जवळ आल्या आता. झाला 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 कव्हरअप झाला, कव्हरअप झाला, कव्हरअप झाला. मी साईडने मारणार गाडी. आयुष्यपत नाही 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 नाही, कव्हरअप नाही झाला, कव्हरअप नाही झाला. तो लॅपला पोहोचला तिथं परत. काहीतरी विषय करावा लागतोय काळ्या घोडा. का ते ह्या आता रेस जर जिंकलो ना, ह्यांनी जर नाटकं केली ना भाऊ, मी शेवट डायरेक्ट सगळी मारून टाकणार. काही होऊ दे, काही होऊ दे, कसं होऊ दे. लॅपला आलाय बाय वन साइड किंग. आयुष्यपत. फक्त काय विषय झाला, काय विषय झाला रे, काय विषय झाला. शेवट येऊन नियतीचा फेरा फिरला, नजर लागली.
All right then.
आता शेवटचा आहे ना, शेवटचा मी ट्राय करणार आहे. मी जर आता ह्याच्यात हारलो, मी जर ह्याच्यात हारलो ना भाऊ, काय सांगतो आता मी ना, मी ही विषय ह्यांना मी जिंकून येणार, पण
Relax, you where you belong.
आहे ना, पण नादच पुरा करणार सगळा. नाद म्हणजे नादच पुरा करणार आहे सगळा. आता काही होते कसं होते काय. आतापर्यंत आज तिसरा, मला वाटतं तिसरा ट्राय आहे. गाडी कशी स्लिप मारते हो का. आणि मी जर हँडब्रेक जर वाढला ना, हँडब्रेक जर वाढला ना, अशी गाडी स्लिप होणार आहे, अशी गाडी स्लिप होणार आहे. तुम्हाला दाखवतो. हो का, हो का, स्लिप झाली. स्लिप तर होती, स्लिप तर होती. आणि त्याच्यामुळे इतकी आदळ आपट झाली ना आता गाडीची. ए सर चल चल चल, गाडी हिथंच लय नाटकं करते. थांबा, इथे जिथे उड्या मारते ना तिथं गाडी अख्खी घसरते. आता मला ना ह्यांना कोणालाच पुढे येऊन द्यायचं नाही. इतकं शिस्तीत मला खेळायचं, शिस्तीत डायरेक्ट पद्धत. <coughs> नीट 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 नीट. ह्यांना ना पुढंच जाऊन देणार नाही आता, कारण आहे ना लय झाला आता. कारण आहे ना शेवट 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 वन साइड किंग राहिलेलो, कुठंतरी का अशी झाली आणि गाडीच पलटी झाली डायरेक्ट. म्हणजे नशीब पार गंतव्य स्टेशनला येऊन थांबलेलो, पण कुठं काशी झाली डायरेक्ट रेल्वेतनं चढताना पाय खाली घसरला. आई शपथ काय आता आहे ना, आता अब तो कुछ काय विषय आई शपथ. गाडी ना अशी घसरती डायरेक्ट घोडा लावती. आई शपथ मला ह्यांना पुढे नाही जाऊ देत. काही होऊ दे, काही होऊ दे, काही होऊ दे, काही होऊ दे, काही होऊ दे. आता थोडक्यात वाचली गाडी, थोडक्यात वाचली म्हणजे नाही तर पुढे गेलेच होती ही सगळे. ही विषय कसा आहे, काळा घोडा पिकअप लय घेतोय, पिकअप मुळे तर सगळा विषय झालाय सगळा. आई शपथ ह्याच्या आईला, ह्याच्या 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 सर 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 काय चल डायरेक्ट आडवाच केलाय, डायरेक्ट आडवा. सोपा विषय नाही, सोपं नव. होते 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 होते. आला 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 तुमच्या सगळ्यांचा घोडा आला, घोडा. आता काळ्या घोड्याने आपल्याला टिकून दिले आणि या ठिकाणी आता कसलीही कसर न करता झाला ना भाऊ विषय. 2200 रुपये भेटला, 200 रुपये फक्त आहे ना. मला बघायचंय की हे कुठे गेल्यात आता, का गेले सगळे पळून? चला.